नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पाकिस्तानला शिकवायचा धडा, काही विचार. मित्र हो, काश्मीरमध्ये आपल्या पर्यटकांवर पहलगामला पाकिस्ताननं जो आतंकवादी हल्ला केला त्या निमित्तानं पाकिस्तानला जन्माची अद्दल घडेल असा धडा शिकवायचा आहे. ती राष्ट्रभावना, सार्वत्रिक भावना आहे आणि त्याचा आदर भारत सरकार करेल यात मला तरी काही शंका वाटत नाही. त्या निमित्तानं आपल्याला आजूबाजूला काय पाहायला मिळतं त्याचा आपण आज विचार करू. पाकिस्तानमध्ये बिलावल भुत्तो आणि आणखीन काही पाकिस्तानातल्या मंत्र्यांनी पाकिस्ताननं पहिल्यापासून आतंकवाद पोसला आहे असं मान्य केलेलं आहे आणि त्याचे परिणाम आम्ही भोगतो आहोत असंही म्हटलेलं आहे. अशा प्रकारे सत्तेतल्या पक्षांनी, नेत्यांनी, राजकारण्यांनी पाकिस्तानच्या हिताच्या विरुद्ध वक्तव्य करणं हे थोडंसं नवीन आहे आणि पाकिस्तान कालांतरानं फुटणार आहे याचं ते लक्षण आहे. पण त्यामुळे आपण उगाचच काहीतरी समाधान करून घेता कामा नये, कारण दुसरंही उदाहरण आहे. बांगलादेशाचे आत्ताचे प्रमुख आहेत युनुस म्हणून, त्यांचे जे राजकीय समादेशक आहेत त्यांनी पाकिस्तानला असं सुचवलं आहे की जर पाकिस्तानवर हल्ला झाला तर त्याचा सूड म्हणून चीनच्या मदतीनं तुम्ही ईशान्य भारत सातही राज्य ताब्यात घ्या. या वक्तव्यावरून काय आपण शिकायचं? हिंदू आणि मुसलमान ही दोन स्वतंत्र आणि युद्धमान राष्ट्र आहेत असं 1888 मध्ये सर सय्यद अहमद म्हणाले. त्यामुळे हे दोन वेगळे समाज आहेत, ते स्वतःला राष्ट्र समजतात. तर मुसलमानांच्या भूमिकेमध्ये काहीही फरक झालेला नाही. हिंदूंच्या भूमिकेमध्ये हळूहळू फरक होतो आहे. हिंदूंची या विषयातली भूमिका कोणी आणि कशी घडवली ती एक दोन उदाहरणं आपण पाहू.
1930-31च्या सुमाराला पुण्यामध्ये त्यावेळचे मुंबई राज्याचे acting governor Sir Ernest Hodgson यांच्यावर त्याच महाविद्यालयाचा, पुण्यामध्ये ज्या महाविद्यालयात प्रमुख पाहुणे म्हणून सर अर्नेस्ट हॉटसन यांना बोलावलं होतं, त्या महाविद्यालयाचा विद्यार्थी वासुदेव बळवंत गोगटे यानं त्यांच्यावर गोळी झाडली. सुदैवानं किंवा परिस्थितीवशात ते वाचले सर अर्नेस्ट हॉटसन आणि वासुदेव बळवंताला शिक्षा झाली. त्यानिमित्तानं मोहनदास गांधी हे काय म्हणाले ते आपण पाहू. मोहनदास गांधींनी वासुदेव बळवंत गोगटे याचा निषेध केला. सगळ्या भारतात काँग्रेसजनांनी सभा घेऊन निषेध करावा असं आवाहन केलं आणि ही भारताची प्रकृती नाही. त्या महाविद्यालयानं जर सर अर्नेस्ट हॉटसन यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं असेल तर त्यांचा आदर सत्कार करणं ही आपली संस्कृती आहे. त्यांच्यावर गोळी चालवणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही. आता या वासुदेव बळवंत गोगट्यानं कारण दिलं होतं की त्यावेळेला मुंबईचे ऍक्टिंग गव्हर्नर होण्याची संधी एका भारतीयाला मिळणार होती, पण या अर्नेस्ट हॉटसननी कट कारस्थानं करून त्याला बाजूला सारला आणि स्वतः ते पद बळकावलं. त्या संतापातून त्यानं त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. वासुदेव बळवंत गोगट्यानं कारण दिलंय, पण ते काही असलं तरी शांततामय मार्गानं निषेध तू व्यक्त करायला हवा होता. तू गोळी चालवणं हे भारताच्या आत्म्याला फार मोठी दुखापत करण्यासारखं आहे. आपण शस्त्र हातात घेता कामा नये. अशा प्रकारे गांधींनी या हत्या प्रकरणाचा सार्वत्रिक निषेध केलेला आहे. गांधींनी त्याचप्रमाणे भगतसिंगाचा निषेध केला आहे. भगतसिंगाचं अनुकरण करू नका, तो आपला मार्ग नाही.
भगतसिंगाला हुतात्मा बनवू नका, तो आपला मार्ग नाही. सशस्त्र क्रांती हा आपला मार्ग नाही. मी अहिंसा तत्वज्ञान त्याचा फैलाव करतोय आणि त्याला यश येतंय, हे आपण सगळेजण बघतो आहोत, असं गांधी सांगतायत. आता भारताची फाळणी होणं इस्लामी आतंकवादाला घाबरून काँग्रेसनं यादवी युद्ध न करता पाकिस्तानला सप्रेम भेट म्हणून आपली भूमी काढून देणं हा अहिंसा तत्वज्ञानाचा जर विजय असेल तर तो विजय आपल्याला हवाय का, याचा विचार हिंदूंनी करायचा आहे. पण गांधी असं म्हणाले की मी अहिंसा तत्वाचा प्रसार करतो आहे आणि त्यामुळे भारताचं हितच साधलं जाणार आहे. गांधींनी इतर विषयामध्ये अहिंसा तत्वाचा फैलाव करण्याचा प्रयत्न केलाय का ते आपण पाहू. दोनच उदाहरणं आपण घेऊ. एक म्हणजे 1920 21-22 मध्ये केरळमध्ये मोपलास्थान येथे 6 महिने हिंदूंवर पाशवी अत्याचार होत होते. अनेक म्हणजे काही शेकड्यांनी हिंदूंचे प्राण घेण्यात आले, काही हजारांनी हिंदूंना पाठवण्यात आलं आणि महिलांची जर अशी विटंबना करण्यात आली की ब्रिटिश गव्हर्नर जनरलच्या बायकोला त्यात लक्ष घालावं लागलं. हे सगळे प्रकार जरी झाले तरी गांधींनी त्यांनी मोपल्यांनी त्यांच्या धर्माच्या शिकवणुकीनुसार हे वर्तन केलेलं असल्यामुळे आपण त्यांना दोष देता कामा नये, आपण त्यांना माफ केलं पाहिजे. शूर मोपले असं गांधींनी त्याचं वर्णन केलं आहे. आता अहिंसा तत्वाचा फैलाव जर तुम्ही करणार होता तर मोपल्यांना ते तत्व लागू नाहीये का? अहिंसा तत्वाचं पालन केवळ हिंदूंनी करायचं आणि इस्लामचा जो आतंकवाद आहे तो मुसलमानांनी केला तरी त्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण ते त्यांच्या धर्माच्या शिकवणुकीनुसार वागतायत असं गांधींना म्हणायचं असेल आणि अहिंसा हे हिंदू धर्माचं एक असं मुख्य असं मूल्य आहे असं तुम्हाला म्हणायचं असेल तर स्वतंत्र भारतानं या दोन धर्मांची तौलनिक चिकित्सा करायला पाहिजे.
कारण कोणामध्ये काय दोष आहेत आणि शेवटी भारताचं हित महत्वाचं आहे. हिंदू धर्मात आणि मुस्लिम धर्मात काय शिकवलं जातं यापेक्षा या शिकवणुकीतून भारताचं हित साधलं जाणार आहे की नाही, अहिंसा तत्वाचं फाजील पालन किंवा इस्लामी आतंकवाद या दोन्ही गोष्टी आपल्याला नको आहेत. आपल्या परंपरेला हे विरुद्ध आहे अहिंसा तत्वाचे फाजील पालन. रामानं सुद्धा अहिंसा तत्वाचं फाजील पालन केलं नाहीये, त्यांनी त्राटिकेला मारलंय आणि कृष्णानं पण केलेलं नाहीये. गांधी हे लपवतायत. महाभारतामध्ये एक वचन आहे की ज्या सभेत प्रगल्भ वृद्ध नाहीत ती सभा नाही. धर्म सांगत नसतील तर ते वृद्ध नाहीत, सत्य सांगत नसेल तर तो धर्म नाही. आणि सत्य हे कपटानं लडबडलेलं असेल तर ते सत्य नाही. स्वातंत्र्य संग्रामामध्ये गांधी हे वयोवृद्ध होते, पण ते सत्य जे आहे ते कपटानं लडबडलेलं त्यांचं सत्य होतं. सत्य काय आहे? हा हिंदूंचा देश आहे, हिंदू बहुल देश आहे आणि जे मुसलमान आहेत ते मूळचे हिंदूच आहेत. त्यामुळे हिंदूंशी फटकून वागण्याचा, हिंदूंशी द्वेष करण्याचा मुसलमानांना काही म्हणजे काहीही कारण नाही, पर्याय नाही, काही त्यांना संयुक्तिक कारण नाही, समर्थन नाही. तरी सुद्धा गांधी हे हिंदूंना उपदेश करतात, मुसलमानांना उपदेश करत नाहीत, त्यांना मोकळं रान देतात. स्वामी श्रद्धानंदांची हत्या भाई रशीदनं केली. का केली? कारण स्वामी श्रद्धानंद शुद्धी चळवळ चालवत होते. शुद्धी चळवळ म्हणजे जे फसवणुकीनं बळानं बाटवले गेले, हिंदूचे मुसलमान केले, त्यांना पुन्हा जाऊन भेटणं, त्यांची मनधरणी करणं, त्यांना समजावून सांगणं, त्यांच्या चुकीचं त्यांना समजावून सांगणं महत्व काय आहे ते, आणि पुन्हा हिंदू धर्मात घेणं. हे काम राष्ट्रीय महत्वाचं काम स्वामी श्रद्धानंद करत होते, म्हणून त्यांची हत्या भाई रशीद नावाच्या मुसलमानानं केली. भाई रशीद त्याला गांधी म्हणाले. गांधींनी त्याला माफ केलंय, तो त्याच्या धर्माच्या शिकवणुकीनुसार वागलाय, त्याचा निषेध करू नका. वासुदेव बळवंत गोगट्याचा निषेध करा, भगतसिंगाचा निषेध करा, पण भाई रशीदचा निषेध करू नका असं गांधींनी नुसतं सांगितलं नाही, त्यांनी यंग इंडियामध्ये लिहिलेलं आहे, पुरावे आहेत. अशा असमतोल वक्तव्यामुळं भारतामध्ये हिंदू आणि मुसलमान हे दोघेजण एकत्र येणं अशक्य झालं, कारण मुसलमानांना तुम्हाला हवं ते हिंदूंकडून हिसकावून घेऊ शकता असं आपण त्यांना एक लायसन्सच दिलं, परवाना दिला, अनुज्ञप्ती दिली आपण. आणि हिंदूंना तुम्ही गप्प बसा, तुम्ही आरडाओरड करायची नाही, तुम्ही अहिंसा तत्वाचं पालन करा, असं सारखं धमकावलं गेल्यामुळे हिंदू हे दुबळे राहिले आणि मुसलमान हे बलवत्तर राहिले. हा असमतोल जो आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. आत्ता हिंदूंची एकजूट सगळ्यात महत्वाची आहे आणि हिंदूंची एकजूट हे इस्लामच्या चुकीच्या प्रचाराला उत्तर आहे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आता हे वासुदेव बळवंत गोगट्याचं प्रकरण मी सांगितलं, ही 1930-31ची गोष्ट आहे. त्याचा माझ्याशी काही संबंध आहे का हो? आहे, गमतीचा आहे. कसं ते तुम्हाला सांगतो. हे जे आपण स्वतंत्र झाल्यानंतर मुंबई राज्याचे जे मुख्यमंत्री झाले, अगदी बाळासाहेब खेरांपासून मोरारजी देसाई आणि मग महाराष्ट्राचे यशवंतराव, वसंतराव नाईक, कन्नमवार वगैरे, यांचे भालदार चोपदार असतात. त्यातला एक होता विठोबा सकपाळ. त्या विठोबा सकपाळची मी मुलाखत घेतली आहे आणि ती पुण्याच्या सकाळच्या रविवार आवृत्तीत प्रसिद्ध झाली आहे. तीच मुलाखत पुढे आफ्टरनूनमध्ये मी तिथे गेल्यानंतर तिथे प्रसिद्ध होईल असंही मी बघितलंय. विठोबा सकपाळ हा उंच असा आणि पूर्णपणे मोरारजीमय झालेला. मोरारजी शिवांबू प्यायचे म्हणून हा सुद्धा शिवांबू प्यायचा, मोरारजी योगासनं करायचे म्हणून हा सुद्धा. तर त्याची मुलाखत घेता घेता तो म्हणाला, मी ब्रिटिशांचा सुद्धा मी भालदार चोपदार होतो. आणि त्यातलं एक नाव त्यांनी सांगितलं, सर अर्नेस्ट हॉटसन. तो म्हणाला, त्या दिवशी सर अर्नेस्ट हॉटसन या कॉलेजमधल्या महाविद्यालयाच्या समारंभाला जात होते, मी जवळ उभा होतो, कॉलेजमध्ये जायचंय, त्यामुळे त्यांनी आतमध्ये जे चिलखत असतं ते घातलं नाही आणि कपडे चढवले. तेव्हा मी म्हटलं, सर असं करू नका, दिवस सारखे नसतात, तुम्ही असेच जाऊ नका, तुम्ही चिलखत घाला.
आणि मी त्यांना घालायला लावलं आणि त्यामुळे ते वाचले. वासुदेव बळवंत गोगट्यांनी छातीवर गोळी झाडली पण चिलखत असल्यामुळे ते वाचले. याविषयी सर अर्नेस्ट हॉटवन आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी माझे किती आभार मानले असतील याची तुम्हाला कल्पना येणार नाही, असं या विठोबा सकपाळनं सांगितलं. आता पुढे हे वासुदेव बळवंत गोगटे शिकले, राजकारणात पडले, हिंदू महासभेचं काम करायला लागले आणि विधान परिषदेचे सभापती झाले. ते विरोधी पक्षनेते सुद्धा झाले. त्यावेळेला समोर मुख्यमंत्री वसंतराव नाईक, त्यांच्या मागे दरवाजात हा विठोबा सकपाळ उभा असे. तो या वासुदेव बळवंत गोगट्यांकडे निरखून पाहत असे की अरे याचा आपला संबंध फार पूर्वी आलेला आहे. आणि त्यांनी एकदा वासुदेव बळवंत गोगट्यांना भेटून ही कथा सांगितली सुद्धा की माझ्यामुळं तुम्ही हत्या नाही करू शकलात बरं का, मी सांगितल्यामुळे त्यांनी चिलखत घातलं. तेव्हा गोगट्यांनी हसून त्याला प्रतिसाद दिला. अशी ही गंमत आहे. आता दुसरी एक गंमत तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातले जे अनेक तरुण ईशान्य भारतात आहेत हिंदू एकजूट करण्यासाठी पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून, त्यांनी अरुणाचल प्रदेशाची जी गावं चीनच्या सीमेला लागून आहेत त्या गावांना भेटी दिल्या आहेत आणि त्यांना विचारले, सर्वे केलाय, सर्वेक्षण केलंय की चीनचं आक्रमण झालं तर तुम्ही काय कराल? त्या सगळ्यांनी उत्तर दिले एकमुखानं की आम्ही भारताच्या बाजूने राहू, डगमगणार नाही, चीनला दाद देणार नाही. आणि हे बऱ्याच वर्षापूर्वी केलेलं आहे. त्यावेळी बांगलादेशचा जो मोहम्मद युनुस कोण त्याचा सल्लागार, तो म्हणतोय की तुम्ही ताब्यात घ्या ईशान्य भारत, तर तेवढं सोपं नाहीये. पण आपल्याला सगळ्या परिस्थितीची कल्पना यावी म्हणून मी ती उदाहरणं दिली. मुख्य प्रश्न असा आहे, सरकार धडा शिकवायचा तेव्हा शिकवेल. सामाजिक स्तरावर, सांस्कृतिक स्तरावर हिंदूंची एकजूट करण्याचा एकही समारंभ आपण चुकवता कामा नये. हिंदूंची एकजूट हे सगळ्या प्रश्नांवर व्यवस्थित उत्तर आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.